गेल्या 3 आठवड्यांपासून चेन्नईतल्या अपोलो रुग्णालयामध्ये उपचार घेत असलेल्या तमिळनाडूच्या मुख्यमंत्री जे Jayalalitha यांची आज केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली आणि भाजपचे अध्यक्ष अमित शाह यांनी भेट घेतली. तब्बल अर्धा तास जेटली आणि शाह या जोडीनं अपोलोच्या डॉक्टरांकडे Jayalalitha यांच्या प्रकृतीबद्दल विचारपूस केली. मात्र यानंतर हे दोन्ही नेते मीडियाशी न बोलता रुग्णालयातून निघून गेले. विशेष म्हणजे कालच Jayalalitha यांची सगळी खाती आणि अधिकार त्यांचे विश्वासू सहकारी आणि अर्थमंत्री ओ पन्नीरसेल्वम यांच्याकडे देण्यात आले. त्यामुळे Jayalalitha यांच्या प्रकृतीबद्दल प्रचंड वावड्या उठल्या होत्या. मात्र त्यातच सूचनेनुसार पन्नीरसेल्वम यांना कामकाज देण्याचे अधिकार देण्यात आल्याचं सांगितलं गेलं. दरम्यान Jayalalitha यांची कारकीर्द कशा प्रकारची आहे आजपर्यंतची आपण एक नजर टाकूयात.
24 फेब्रुवारी 1948 रोजी Jayalalitha यांचा जन्म झाला. राजकारणात येण्याआधी अभिनेत्री म्हणून त्यांची ओळख होती. तामिळ, तेलुगू आणि कन्नड भाषेत 140 पेक्षा जास्त चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलंय. MG Ramachandran यांच्या पावलांवर पाऊल ठेवून 1982 मध्ये त्यांनी राजकारणात प्रवेश केला. 1983 मध्ये पोटनिवडणुकीद्वारे पहिल्यांदाच Jayalalitha आमदार बनल्या. 1984 मध्ये पहिल्यांदा त्या राज्यसभेवर निवडून आल्या. MGR यांच्या निधनानंतर वारसदार म्हणून AIADMKची सूत्र Jayalalitha यांनी हातात घेतली. 1989 मध्ये Jayalalitha या तामिळनाडू विधानसभेच्या विरोधी पक्षनेता बनल्या. Jayalalitha या तामिळनाडूच्या पहिल्या महिला विरोधी पक्षनेता ठरल्या. 24 जून 1991 रोजी तामिळनाडूच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांनी शपथ घेतली. 1996च्या सार्वत्रिक निवडणुकीत Jayalalitha यांचा मोठा पराभव झाला. भ्रष्टाचार, विकास कामांच्या अभावामुळे जनतेनं Jayalalitha यांना नाकारलं. 2001 मध्ये भ्रष्टाचाराच्या आरोपात Jayalalitha यांना 30 दिवसांचा तुरुंगवास भोगावा लागला. 2001 मध्ये Jayalalitha दुसऱ्यांदा तामिळनाडूच्या मुख्यमंत्री बनल्या. 2011 मध्ये तिसऱ्यांदा तामिळनाडूच्या मुख्यमंत्री म्हणून Jayalalitha यांची निवड झाली. 2014 मध्ये बेहिशेबी मालमत्ता प्रकरणी त्यांना 4 वर्षाची शिक्षा आणि 100 कोटींचा दंड ठोठावण्यात आला. 2015 मध्ये बेहिशेबी मालमत्ते प्रकरणी Jayalalitha यांना उच्च न्यायालयानं निर्दोष मुक्त केलं. 2015 मध्ये Jayalalitha पुन्हा मुख्यमंत्री बनल्या. 2016च्या निवडणुकीत विजयी होत Jayalalitha पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्या.